मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत दहा ऑक्टोबर रोजी शास्त्री चौक परिसरात हिंदू धर्मीय इसमाने मुस्लिम धर्मीय मुलांना महम्मद पैगंबर व हजरत इमाम हुसैन यांच्याविषयी अपशब्द वापरल्याने तणाव निर्माण झाला. या घटनेनंतर रात्री सुमारे सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास मुस्लिम समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत घोषणाबाजी केली. घटनेनंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी सांगली यांनी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन अन्वये सहा ऑक्टोबरपासून सोळा ऑक्टोबरपर्यंत बंदी आदेश जारी केला होता. या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर तसेच उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक, दंगा नियंत्रण पथक, क्यू आर टी टीमसह सुमारे चारशे पोलीस कर्मचारी तात्काळ मिरजमध्ये दाखल झाले. पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन करून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला. घटनेनंतर पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत सदर इसमावर भारतीय दंड संहिता कलम दोनशे पंच्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली. तसेच जमाव जमवून घोषणाबाजी करणाऱ्या अठ्ठेचाळीस जणांना अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शांतता समिती व दोनही धर्मातील प्रतिष्ठित नागरिकांची बैठक घेऊन शांतता राखण्याचं आवाहन केलं. तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ, फोटो टाकू नयेत अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. आठ ऑक्टोबर रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुधीर हिरेमठ यांनी मिरज शहरास भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि पोलिसांच्या कार्याची प्रशंसा केली. दरम्यान पोलिसांनी शहरात रूट मार्च काढून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला. सध्या मिरज शहरातील परिस्थिती पूर्णपणे शांत व नियंत्रणात असून सर्व व्यवहार सुरळीतपणे सुरू आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर शेअर करणाऱ्यांवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर शेअर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.